श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे गुरुपुष्यामृत योग. गुरुवारी पुष्य नक्षत्र आलं तर या दिवशी गुरुपुष्यामृत योग होतो. हा सर्व कार्यामध्ये शुभ समजला जातो. या योगावर सोने खरेदी केल्यास त्याची वृद्धी होत असते असं म्हटलं जातं. मात्र हा योग शुभ असला तरी या दिवशी विवाह करत नाही, कारण पुष्य नक्षत्र विवाहासाठी वर्ज्य मानले आहेत. एक सामान्य माणूस हा शुभ मुहूर्ताची निवड करून या दिवसाचा लाभ घेऊ शकतो. अशुभतापासून वाचवण्यासाठी गुरुपुष्यामृत योग श्रेष्ठ आहे. आपल्या जीवनात यशाची प्राप्तीसाठी या योगाच्या दिवशी कोणतेही नवीन काम, जसे की व्यापाराची सुरुवात करणे, नवे काम हाती घेणे, बंद पडलेले काम सुरू करणे, असे केल्याने हमखास त्यामध्ये आपल्याला यशाची प्राप्ती होते. गुरुपुष्यामृत योग फार क्वचितच बनतो. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग असतो. गुरुवारी शुभ कामे करणे तसेच धार्मिक कार्यासाठी शुभ असतं. पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या शुभ कार्यांसाठी अत्यंत शुभ मानला जातो. गुरुवारी पुष्य नक्षत्र असल्यास शुभ आणि अद्भुत फळदायी योग बनून येतात. तर या दिवशी आपण काही प्रभावी उपाय सुद्धा केले तर त्याचे सुद्धा आपल्याला नक्कीच फळ मिळत असते. तर गुरुवारी बघा, गुरुपुष्यामृत योग असला की या दिवशी अनेक जण आपल्या घरी केळीच्या झाडाचे मूळ आणतात. तर आज आपण या झाडाचे मूळ कशा पद्धतीने घरी घेऊन यायचे आहे त्या त्यासोबत एक उपाय तुम्हाला मी सांगणार आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये आलेल्या सर्व समस्यांचे निराकरण होईल. तर याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आपल्याला गुरुवारी केळीच्या झाडाचे मूळ आपल्या घरी आणायचे आहे. काही व्यक्तींना याबद्दल कोणतीच कल्पना नसते तरी सुद्धा ते केळीच्या झाडाचे मूळ जे आहे ते घरी घेऊन येतात. आता ते आपल्याला कशा पद्धतीने घरी घेऊन यायचे आहे, कारण जर आपण चुकीच्या पद्धतीने ते मूळ घरी घेऊन आले तर, तर आपल्या घरामध्ये ते व्यक्ती आजारी पडू शकते, घरावर ते संकट येऊ शकते, घरची संपत्ती लगेच घराबाहेर निघून जाऊ शकते, आर्थिक समस्या आपल्यावर येऊ शकतात. तर यामुळेच कोणताही उपाय करताना त्याची योग्य काळजी घेऊन जर आपण काम केलं तर, तर त्याचा आपल्याला नक्कीच लाभ मिळत असतो. तर केळीचे झाड हे भगवान श्री हरी विष्णू यांना अतिशय प्रिय आहे. अशी मान्यता आहे की स्वतः भगवान श्री हरी विष्णू ज्या ठिकाणी वास करतात त्या ठिकाणी माता लक्ष्मी सुद्धा वास करत असते. आपल्यावर आलेली आर्थिक समस्या दूर करण्यासाठी ज्यांच्या घरात लग्न जुळत नाही, लग्नाच्या समस्या आहेत, पारिवारिक समस्या आहे, आर्थिक अडचण आहे, पैसा येतो पण तो तुमच्या घरामध्ये टिकत नाही, तर या लोकांनी केळीच्या झाडाचे मूळ जे आहे ते विधिवत आपल्याला नक्कीच या दिवशी आपल्याला घरी घेऊन यायचे आहे.
या उपायामुळे जे काही समस्या आपल्याला जाणवत असतील ते नक्कीच दूर होतील. तर बघा, उद्या बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गुरुपुष्यामृत योग आहे. हा योग सूर्योदयापासून तर दुपारी चार वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत आहे. तर या योगामध्येच आपल्याला हा उपाय करायचा आहे, या कालावधीमध्येच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर यासाठी आपल्याला या दिवशी सकाळी सुचिरभूत होऊन केळीच्या झाडाजवळ जायचे आहे. आता जाताना आपल्याला एक तांब्याभर पाणी, हळदी कुंकू तसेच उदबत्ती घेऊन जायचे आहे. विधिवत त्या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे आणि त्या झाडाजवळ आपल्याला प्रार्थना करायची आहे. जी काही तुमची अडचण असेल ते तुम्हाला तिथे सांगायचे आहे. जी काही इच्छा असेल, विवाह संबंधित असो, पारिवारिक असो किंवा आर्थिक समस्या असो, नोकरी संबंधित असो, ते तुम्हाला तिथे झाडाजवळ प्रार्थना करायची आहे. भगवान श्री हरी विष्णूंना प्रार्थना करून त्या झाडाची तुम्हाला मूळ जे आहे ते घरी आणायचे आहे. तर गुरुपुष्यामृत योगामध्येच म्हणजे चार वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठीच तुम्हाला गुरुवारी स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे, केळीच्या झाडाची पूजा करायची आहे आणि त्या झाडाची तुम्हाला मूळ जे आहे ते आणायचे आहे. त्या झाडाची मूळ आणण्यासाठी तिथे गेल्यावर ते आपल्याला त्या ठिकाणी गेल्यावर ते आपल्याला कुठल्याही प्रकारच्या धातूचा प्रयोग करायचा नाही. म्हणजेच काय, तर तुम्हाला चाकू किंवा धारदार वस्तू जे आहे ते तुम्हाला घ्यायची नाही. तुम्हाला ते माती जे आहे मुळाजवळची ते हातानेच वेगळी करायची आहे आणि तिथली एक अगदी छोटीशी तुम्हाला एक मूळ जे आहे ते घरी घेऊन यायचे आहे. घरी आल्यावर ते, ते स्वच्छ तुम्हाला साध्या पाण्याने ते मूळ जे आहे ते धुवून घ्यायचे आहे. नंतर गंगाजलने तुम्हाला धुवून घ्यायचे आहे. आता गंगाजल हे आपल्याला कोणत्याही पूजाच्या साहित्य मिळते त्या दुकानात तुम्हाला मिळून जाईल. हे मूळ तुम्हाला स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एका पाटावर ते एक पिवळ्या रंगाचं वस्त्र तुम्हाला घ्यायचं आहे. छोटंसं एक पिवळ्या रंगाचं एक वस्त्र घ्या, त्यावर ते या केळीच्या झाडाची मूळ जे आपण आणलेले आहे ते तुम्हाला ठेवायचे आहे. त्यानंतर त्या मूळची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. धूप दीप हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून पंचोपचार पूजा करायची आहे. त्यानंतर हे सर्व झाल्यानंतर हात जोडून प्रार्थना करायची आहे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची जप करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला स्क्रीनवर एक मंत्र मी देत आहे. हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा किंवा मग एक माळ केला तरी सुद्धा चालेल. तर ह्या मंत्राची तुम्हाला एक माळ किंवा अकरा वेळा जप करून झाल्यानंतर हे छोट्याशा वस्त्रामध्ये तुम्हाला जे मूळ आहे ते तुम्हाला गुंडाळायचे आहे. त्याचबरोबर बाजारात बघा एक ताबीज मिळते, त्यात हे मूळ तुम्हाला ठेवायचे आहे. हे ताबीज आपल्याला आपल्या उजव्या हातात किंवा गळ्यात बांधायचे आहे किंवा आपल्याला जर उजव्या हातामध्ये किंवा गळ्यात बांधणे शक्य नसेल तर आपण जिथे आपल्या घरातला पैसा ठेवतो त्या जागेवर ठेवलं तरी सुद्धा चालेल.
किंवा मग तुम्ही दुकानात ठेवलं, तुमच्याकडे काही व्यवसाय आहे, दुकान आहे, पैसे ठेवण्याची पेटी असेल तर त्यामध्ये ठेवलं तरी सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे तुम्हाला हे मूळ जे आहे ते तुम्हाला तुमच्या घरात किंवा मग ताबीजमध्ये घेऊन हातात किंवा गळ्यात धारण करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला हे ताबीज घातल्यानंतर काही नियमांचे पालन सुद्धा आपल्याला अवश्य करायचे आहे, नाहीतर त्याचा काहीच परिणाम आपल्याला होणार नाही, त्याचा फायदा आपल्याला मिळणार नाही. जसे की मांसाहार करण्यापूर्वी ही ताबीज आपल्याला काढून ठेवायचे आहे. अशा योग्य पद्धतीने हे झाडाचे मूळ घेऊन आले तर याचा लाभ नक्कीच आपल्याला झाल्याशिवाय राहणार नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी केळीच्या झाडाची मूळ जे आहे ते विधिवत तुम्हाला घरी घेऊन त्याची पंचोपचार पूजा करून तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या हातावरती किंवा गळ्यात किंवा मग घरात ठेवायचे आहे. हे उपाय केल्यामुळे तुमची कुठलीही इच्छा असो, मनोकामना असो किंवा मग आर्थिक अडचण असो तर ते नक्कीच दूर होईल. तर अशा प्रकारे आवर्जून तुम्हाला उद्याच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.